नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहोत सामान्य ज्ञान या विषयाची लेक्चर सिरीज. यापूर्वी आपण राज्यशास्त्र या विषयाचे 3 लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत 28 तारखेला महाराष्ट्रामध्ये जो आरोग्यसेवकचा पेपर होणार आहे त्यामध्ये विज्ञान आणि आरोग्यशास्त्र या विषयाला अतिशय वेटेज आहे. तर त्यावर आधारित आपण जवळजवळ 1000 प्रश्न अतिशय महत्त्वाचे, जे की आपल्याला परीक्षेमध्ये अतिशय उपयुक्त ठरणार आहेत, असे प्रश्न पाहणार आहोत. तर त्याचा पहिला भाग, ज्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे 50 प्रश्न पाहणार आहोत. तर चला तर कोणताही वेळ न दवडता पाहूयात आरोग्यसेवक या पेपरसाठीचे विज्ञान आणि आरोग्यशास्त्रावरचे महत्त्वाचे 50 प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. WHO म्हणजे काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन्सनुसार करण्यात आलेली आरोग्याची व्याख्या काय आहे? तर WHO म्हणतं की शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्टीने अनुकूल असणे म्हणजे आरोग्यवान असणे असं म्हणतं आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे की रोगकारकांमुळे शरीरातील पेशी नष्ट झाल्यावर तिथं कोणते रसायन स्रावते? तर ते रसायन आहे हिस्टॅमाइन. शब्द खूप अवघड आहेत, विज्ञान हा विषयच खूप असा अवघड आहे, त्याच्यामुळे शब्द व्यवस्थितरित्या पाठ करायचे आहेत, परत परत ते ऐकायचे आहेत, म्हणजे लक्षात राहील, लिहून घेतलं तर अतिशय उत्तम. प्रश्न तिसरा आहे, विषाणूविरुद्ध लढा देण्यासाठी मदत करणारे रसायन कोणते? तर ते कोणतं आहे? इंटरफेरॉन्स नावाचं रसायन आहे, ते आपल्याला विषाणूविरुद्ध लढण्यासाठी मदत करत असतं. या पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, कालावधीनुसार पडणाऱ्या रोगांच्या प्रकारापैकी जुनाट रोग म्हणजे कोणते रोग आहेत? म्हणजे कालावधीनुसार रोगाचे जे वेगवेगळे प्रकार पडतात त्याच्यामध्ये आपण जुनाट रोग जे असतात त्या जुनाट रोगामध्ये कोणकोणते रोग किंवा कोणकोणते विकार समाविष्ट होतात? तर क्षयरोग आहे, मधुमेह आहे आणि कर्करोग आहे, यासारखे रोग जुनाट रोग म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक 5 आहे, कालावधीनुसार पडणाऱ्या रोगांच्या प्रकारापैकी तीव्र प्रकारचे रोग म्हणजे काय? शॉर्ट टर्म डिसीज कोणते आहेत? तर ते कोणते आहेत? सर्दी, खोकला आणि ताप हे तीव्र रोग आहेत. याच्या जोड्या तुम्ही लावू शकता की जुनाट रोग कोणते, तीव्र रोग कोणते. चला तर प्रश्न क्रमांक 6 आपण पाहूयात की एकाच ठिकाणी एकाच वेळी अनेक लोकांना होणारे साथीचे रोग कोणते कोणते? त्याला इपिडेमिक म्हणतात. काय? इपिडेमिक. तर असे रोग आहेत टायफॉईड, कॉलरा, मलेरिया आणि प्लेग. प्रश्न क्रमांक 7 आहे, विशिष्ट भागातील लोकांनाच होणारे म्हणजे काय? एंडेमिक. विशिष्ट भागातील लोकांना होणारे रोग कोणते? तर फायलेरिया याला म्हणतात हत्तीरोग आणि गलगंड त्याला म्हणतात गॉयटर. हे जे दोन रोग आहेत ते विशिष्ट भागातील लोकांनाच होतात. प्रश्न क्रमांक 8 आहे की फायलेरियासिस म्हणजे हत्तीरोग हा आजार प्रामुख्याने कोठे आढळतो? तर केरळ या राज्यामध्ये हा रोग प्रामुख्याने आढळतोय. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. प्रश्न क्रमांक 9 बघूयात ज्या रोगांचा प्रभाव संपूर्ण जगभर दिसून येतो अशा सार्वदेशिक म्हणजे काय पेंडेमिक रोग कोणते? तर एड्स असेल, स्वाईन फ्लू असेल, प्लेग असेल किंवा आता सध्या जो धुमाकूळ घालताय तो कोरोना असेल. हा रोग कोणता आहे? पॅन्डेमिक म्हणजे काय सार्वदेशिक आहे, सगळ्या देशात तो सारख्या प्रमाणात फैलवलेला असतो. प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, एकमेकांच्या संपर्कातून किंवा स्पर्शातून होणारे रोग कोणते? तर असे रोग कोणते आहेत? खरूज, नायटा, गजकर्ण असे आपल्याला माहिती आहे की असे रोग हे संसर्गजन्य रोग असतात. प्रश्न क्रमांक 11 आहे, जीवाणूमुळे होणारे म्हणजेच जीवाणूजन्य रोग कोणते कोणते? तर असे रोग आहेत टायफॉईड, कॉलरा, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, निमोनिया, कुष्ठरोग आणि प्लेग. हे जे रोग आहेत हे जीवाणूजन्य आहेत. प्रश्न क्रमांक 12 आहे मित्रांनो की विषाणूमुळे होणारे म्हणजेच कोणते विषाणूजन्य रोग कोणते? तर कोणकोणते विषाणूजन्य रोग? यकृताचा दाह असेल, रेबीज असेल, एड्स असेल, देवीचा रोग असेल, कांजण्या असतील, गोवर, गालफुगी, सर्दी, स्वाईन फ्लू, इबोला आणि कोरोना. आपल्याला माहिती आहे हे रोग विषाणू आहेत. आपण म्हणतो ना कोरोनाचा विषाणू किंवा आणखीन एड्सचा विषाणू, कांजण्या, हे सगळे रोग विषाणूमुळे होणार आहेत. प्रश्न क्रमांक 13 आहे, आदिजीवीपासून होणारे म्हणजेच आदिजीवीजन्य रोग कोणते? तर हिवताप आहे, काला आजार आहे, ह्या काला आजारालाच ब्लॅक फिवर असं पण म्हणतात. तर पुढं बघूयात, प्रश्न क्रमांक 14 आहे, जंतरोग, हत्तीरोग हे कोणत्या प्रकारचे रोग आहेत? तर हे कृमीजन्य रोग आहेत, म्हणजे कृमीपासून हे दोन रोग होतात. लक्षात ठेवायचा, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. असे प्रश्न छोटे छोटे प्रश्न पडतील आपल्या आरोग्यसेवकला आणि ते आपले चुकले नाही पाहिजे, त्याच्यामुळे हे अतिशय व्यवस्थितरित्या पाहिजे. तर प्रश्न क्रमांक 15 आहे, पोषणद्रव्याच्या अतिसेवनामुळे होणारे रोग कोणते? म्हणजे आपल्या शरीराला एक विशिष्ट पोषणद्रव्य गरजेचे असतात, त्याच्यापेक्षा कमी पण नको आहेत आणि जास्त पण नको आहेत. मग असे पोषणद्रव्य जर जास्त आपल्या शरीरात गेले तर त्याच्यामुळे कोणते रोग होतात? तर अतिलठ्ठपणा होतो, हे आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो ना जास्त खाल्ला की जाड होतं माणूस, त्या टाईपचं. तर मधुमेह असेल, अतिताण असेल, हे रोग काय येतं पोषणद्रव्याचं अतिसेवन झाल्यामुळे होतात. प्रश्न क्रमांक 16 आहे की कर्करोग हा रोग कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर पेशीजन्य रोग आहे. आपल्याला माहिती आहे कर्करोग म्हणजे काय? पेशींची अनियंत्रित वाढ म्हणजे कर्करोग असतो, बरोबर. एखाद्या ठिकाणी पेशी अनियंत्रितपणे वाढतात, कंट्रोल होत नाही. आपलं शरीर जनरली पेशी वाढण्यावरती कंट्रोल ठेवत असतं, परंतु जेव्हा ते कंट्रोल होत नाही आपले शरीर, ते नियंत्रणाच्या बाहेर जातं, तेव्हा तो कर्करोग झालेला असतो, तो पेशीजन्य रोग आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, गुणसूत्री विकार कोणते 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 आहेत? तर गुणसूत्री विकार असे 3 आहेत, ते आपल्याला लक्षातच ठेवायचे आहेत. डाऊन संलक्षण असेल, टर्नर संलक्षण असेल किंवा क्लिनेफेल्टर संलक्षण असेल, हे पाठ करायचे आहेत. कारण हे रोग म्हणजे डाऊन संलक्षण म्हणजे काय, टर्नर म्हणजे काय, हे आपल्याला याच्या व्याख्या पाठ करायची नाहीत. आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न पडणार आहेत आणि आपण तेवढंच पाठ करायचं आहे, आपल्याला मार्क्सवादी व्हायचं आहे या बाबतीत. यापुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18, रक्तासंबंधित म्हणजे रक्ताचे संबंधित विकार कोणते कोणते आहेत? तर ते कोणते आहेत? हिमोफिलिया आणि थॅलेमेसिया हे दोन रोग आहेत, हे रक्ताचे संबंधित रोग आहेत. म्हणजे आपण पाहिलं वेगवेगळे रोग कोणते, कृमीमुळे कोणते रोग होतात किंवा आणखीन जीवाणूमुळे कोणते होतात, आदिजीवीमुळे कोणते होतात, हे आपण व्यवस्थितरित्या प्रकार पाहिले. तुम्ही तो चार्ट पण करू शकता लक्षात ठेवण्यासाठी. प्रश्न क्रमांक 19 आहे, प्रदूषणामुळे होणारे रोग कोणते? हा प्रश्न यापूर्वी कंबाईन PSI STI सारख्या प्रश्न परीक्षेला पण येऊन गेला आहे. तर प्रदूषणामुळे कोणते कोणते रोग होतात? मिनामाटा रोग होतो, इटाई इटाई होतो आणि ब्ल्यू बेबी सिंड्रोम रोग होतो. हे तीन. मिनामाटा तर तो पाऱ्याचा प्रदूषणामुळे होतो, हे लक्षात ठेवायचं. हे खूप महत्त्वाचा म्हणजे रोग आहे, विचारण्याची शक्यता आहे. यापूर्वी तलाठी असेल किंवा ग्रामसेवक असेल यासारख्या अनेक भरतींना या मिनामाटा रोगावरती प्रश्न आलेले आहेत. आणखीन प्रश्न क्रमांक 20 आहे, मानसिक रोग कोणते कोणते? तर पार्किन्सन्स आणि अल्झायमर हे दोन रोग मानसिक रोग येतात. प्रश्न क्रमांक 21 आहे, क्षयरोगासाठी कारणीभूत असलेला जीवाणू कोणता? तर तो जीवाणू आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. हा जो जीवाणू आहे ह्या जीवाणूमुळे क्षयरोग होतो. प्रश्न क्रमांक 22 आहे, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट कॉच नावाचे शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी या जीवाणूचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 23 आपण या ठिकाणी पाहत आहोत, क्षयरोगाचा प्रसार कोणत्या कोणत्या माध्यमातून होतो? म्हणजे मीडियम काय क्षयरोगाचा प्रसार होण्यासाठी? आपण म्हणतो ना काही रोग हवेतून, पाण्यातून, थुंकीतून, कशातून, रक्तातून पसरले जातात. तर क्षयरोगाचा प्रसार होतो हवेतून होतो, रुग्णांच्या लाळेतून होतो किंवा श्लेष्मामधून होतो. लक्षात ठेवायचं आहे कोणते रोग कोणत्या कारणामुळे पसरतात. हे परीक्षेला जेवढं महत्त्वाचं तेवढंच आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पण खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 24 आहे, क्षयरोगाचा परिणाम मनुष्याच्या कोणत्या कोणत्या अवयवावरती होतो? तर कोणत्या कोणत्या होतो? फुफ्फुसे असतील, मज्जारज्जू असेल, हाडे असतील, मेंदू असतील आणि वृक्क या अवयवावरती या क्षयरोगाचा परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक 25 आहे मित्रांनो, क्षयरोगावर प्रतिबंधक उपाय म्हणून लहान मुलांना कोणती लस दिली जाते? तर ती BCG लस आहे. लक्षात ठेवायची, BCG लस आपल्याला लहानपणी पाजत असतात, त्याचा हा फुल फॉर्म आहे, लक्षात म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं BCG. पुढं आहे प्रश्न क्रमांक 26 आहे की स्ट्रेप्टोमायसिन हे जे औषध आहे, कोणतं? स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावरती प्रतिबंधक उपाय म्हणून वापरतात? तर ते क्षयरोगावरती. लहान मुलांना काय देतात? BCG. तर हे मोठ्या माणसांना हे क्षयरोगावरती कोणतं? स्ट्रेप्टोमायसिन. लक्षात ठेवायचं आहे, क्षयरोग स्ट्रेप्टोमायसिन असं हे जोडी लावायची. आता आणखीन प्रश्न क्रमांक 27 आहे, आपल्याला माहिती आहे क्षयरोगासाठी डॉट्स हा कार्यक्रम सुरू झाला आहे. मग ते डॉट्सचा फुल फॉर्म विचारू शकतात, काय आहे? Directly observed treatment short course असा ह्या डॉटचा फुल फॉर्म आहे. हा डॉटचा प्रश्न यापूर्वी कंबाईनच्या PSI, STI किंवा असिस्टंटच्या पेपरला विचारलेला आहे, 100% विचारलेला आहे. तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका जर पाहिलं तर. प्रश्न क्रमांक 28 आहे, राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत भारतामध्ये डॉट्स केंद्र कधीपासून सुरू झाले? तर 1977 सालापासून सुरू झाले आहेत. आणि त्याचा उद्देश काय होता की या क्षयरोग्यांना मोफत औषध उपचार उपलब्ध करून द्यायचा आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे मित्रांनो, साल्मोनेला टायफी हा जीवाणू कोणत्या रोगाचे कारण ठरतो? म्हणजे हा जो जीवाणू आहे कोणता, साल्मोनेला टायफी, याच्यामुळे कोणता आजार होतो? तर याच्यामुळे टायफॉईड होतो. आणि टायफॉईडलाच काय म्हणतात? विषमज्वर असं म्हणतात. लक्षात ठेवायचे, दोन्ही शब्द लक्षात ठेवायचे आहेत. कधी कधी आपल्याला टायफॉईड हा शब्द आपल्या वाचनात आलेला असतो, पण टायफॉईडलाच विषमज्वर म्हणतात हे आपल्याला माहीत नसतं आणि आपला प्रश्न माहीत असूनही चुकण्याची शक्यता खूप असते. प्रश्न क्रमांक 30 आहे, टायफॉईड या रोगावरती प्रतिबंधक उपाय म्हणून कोणती लस वापरली जाते? तर ती TAB, म्हणजेच काय, टायफॉईड ए किंवा टायफॉईड बी व्हॅक्सिन, ह्या दोन हे लक्षात ठेवायचं आहे, TABचा फुल फॉर्म. प्रश्न क्रमांक 31 आहे या ठिकाणी, टायफॉईड या रोगाचा परिणाम आपल्या म्हणजे माणसाच्या कोणकोणत्या अवयवावरती होतो? तर आतडे आणि पचनसंस्था या दोन अवयवावरती टायफॉईडचा परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक 32 आहे, कॉलरा, त्यालाच काय म्हणतात? पटकी म्हणतात. हां, तिथं वरती आपण पाहिलं हे मराठी शब्द पण लक्षात ठेवायचे आहेत, आपल्याला जनरली इंग्लिश शब्द माहीत असतात, त्याच्यामुळं कॉलराला पटकी म्हणतात. तर या पटकी नावाचा रोग कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर व्हिब्रिओ कॉलरी ह्या जीवाणूमुळे हा कॉलरा नावाचा रोग होतो. प्रश्न क्रमांक 33 आहे, घटसर्प या रोगाचा परिणाम माणसाच्या कोणत्या कोणत्या अवयवावरती होतो? तर श्वसननलिका या अवयवावरती ह्या घटसर्पाचा परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक 34 आहे, घटसर्प यावर वापरली जाणारी प्रतिबंधक लस कोणती? तर ती कोणती आहे? TDAP, TDAP असं लक्षात ठेवायचं. आणि ही जी TDAP लस आहे ही घटसर्पाबरोबरच डांग्या खोकला, धनुर्वात म्हणजे ह्या तीन रोगावरती ही एकच लस वापरली जाते. कोणत्या कोणत्या? घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात. कोणती लस आहे ती? TDAP, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 34 आहे मित्रांनो, सॉरी 35 आहे, घटसर्प हा रोग प्रामुख्याने कोणत्या वयोगटातील मुलांना होतो? तर 5 वर्षाखालील जे लहान बालकं असतात त्यांना घटसर्प रोग जास्त प्रमाणात होत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या वयोगटातील? 5 वर्षाखालील मुलांना. हा खूप महत्त्वाचा प्रश्न बनतोय. प्रश्न क्रमांक 36, आता इथं जरा इथून पुढं सिरियल चुकली 100%, परंतु मी आपल्याला सिरियल महत्त्वाची नाही, आपल्याला माहिती महत्त्वाची आहे. डांग्या खोकला हा आजार होण्यास डांग्या खोकला हा आजार होण्यास कारणीभूत रोगकारक कोणते? म्हणजे काय, की कोणत्या जीवाणूमुळे डांग्या खोकला होतो बुवा? तर हार्मोफिलस पर्ट्युसिस. काय खूप इंग्लिश अवघड अवघड शब्द आहेत. हे प्रॉब्लेम काय होतो की विज्ञान हा विषय असतो, आपल्याला दहावीनंतर विज्ञान विषय नसतो, त्याच्यानंतर आपल्याला विज्ञान वाचण्याची सवय नसते आणि अचानकच असा पेपर आला की आपल्याला ते वाचावं लागतात आणि एकदा आपल्याला ते वाचता येत नाही तर लक्षात राहणं तर खूप नंतरची गोष्ट, परंतु पेपर जर मार्क पाडायचे असेल तर आपल्याला हे आरोग्यशास्त्र आणि विज्ञान करावंच लागणार आहे. तर डांग्या खोकला हा जो आजार आहे कोणत्या रोगकारकामुळे होतो? हार्मोफिलस पर्ट्युसिस ह्या रोगकारकामुळे होते. प्रश्न क्रमांक 37 कोणता? घटसर्प, निमोनिया, धनुर्वात आणि डांग्या खोकला हे जे चार रोग आहेत कोणत्या माध्यमातून पसरतात? तर हवेतून पसरतात. लक्षात ठेवायचं आहे. कोणते कोणते? घटसर्प, निमोनिया, धनुर्वात आणि डांग्या खोकला. आता तुम्ही म्हणता धनुर्वात कसं काय हवेतून पसरतो? पुस्तकात दिलेलं आहे, आपण जास्त काळजी करायची नाही, बरोबर. आपल्याला मार्क्सची मतलब आहे, आपल्याला याच्यात चिकित्सा करायची नाही आहे. प्रश्न क्रमांक 38 आहे. <coughs> आता ही सिरियल चुकणारच आहे, 37 38, 38 39, त्याच्यावरती तुम्ही फोकस नका देऊयात. 37 38चा प्रश्न काय आहे? धनुर्वात रोगाचा परिणाम कोणत्या अवयवावरती होतो माणसाच्या? तर मध्यवर्ती चेता, बरोबर. मध्यवर्ती चेता या चेतासंस्थेवरती धनुर्वात रोगाचा परिणाम होतो. प्रश्न क्रमांक 39 आहे, धनुर्वात रोग कोणत्या रोगकारकामुळे होतो? कोणत्या रोगकारकामुळे होतो? क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी, बरोबर. ह्या रोगकारकामुळे धनुर्वात होतो. प्रश्न क्रमांक 40 आहे या ठिकाणी काय? निमोनिया हा रोग कोणत्या रोगकारकामुळे होते? तर मी अगोदर हे सांगतो, आणखीन थोडी याच्यात माहिती सांगतो. निमोनिया कोणत्या याच्यामुळे होतो? रोगकारकामुळे डायफ्लोकॉकस निमोनी. आता हा निमोनिया रोग महत्त्वाचा काय आहे? आता जो कोरोना आला आहे ना, ह्या कोरोनाच्या आणि ह्या निमोनियाची लक्षणं सारखीच आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ह्या परीक्षेमध्ये काय ह्या निमोनियावरती प्रश्न येण्याची शक्यता, त्याच्यामुळे याच्या निमोनियाबद्दल मी सांगेल ते आणि आणखीन कुठं जर तुम्हाला एक्स्ट्रा माहिती भेटली तर ती नक्की वाचून जा, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. प्रश्न क्रमांक 41 आहे, निमोनिया रोगावर उपलब्ध असलेली प्रतिबंधक लस कोणती? तर खूप महत्त्वाचं आहे, या निमोनियावरती प्रतिबंधक लस उपलब्ध नाही आहे. म्हणजे आपण पाहिलं की कोरोनावरती आत्ता कुठंतरी म्हणतायत अनेक अनेक संस्था की सिरमसारख्या की लस आली लस आली, परंतु आपण पेपरला वाचतो की कोरोनाची लस घेऊनही अनेक डॉक्टर किंवा कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांचं निधन होत आहे. हे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठीच. त्याच्यामुळं आपण काळजी तर घ्यायचीच आहे, परंतु आपलं परीक्षेच्या दृष्टीने विचार केला तर काय निमोनिया या रोगावरती लस उपलब्ध नाही आहे. प्रश्न क्रमांक 42 आहे, विषाणूमुळे निमोनिया हा रोग झाल्यास त्याला काय म्हणतात? तर त्याला सार्स म्हणतात. बरं, खूप महत्त्वाची माहिती काय, विषाणूमुळे निमोनिया झाला तर त्याला कोणता रोग म्हणतात? सार्स म्हणतात. प्रश्न क्रमांक 43 आहे, निमोनियाने दोन्ही फुफ्फुसावर परिणाम झाल्यास त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात डबल किंवा दुहेरी निमोनिया. म्हणजे आपल्याला दोन गोष्टी कळतात त्याच्यातून, काय निमोनियामुळे जर दोन्ही फुफ्फुसावर परिणाम झाला तर त्याला डबल किंवा दुहेरी निमोनिया म्हणतात. आणि निमोनियाचा परिणाम कोणावर होतो? फुफ्फुसावर होतो. हे पण लक्षात ठेवायचं आहे की माणसाच्या फुफ्फुस या अवयवावरती निमोनियाचा परिणाम होतो. प्रश्न क्रमांक 44 आहे, कोणत्या रोगकारकामुळे कुष्ठरोग होतो? तर काय ते मायकोबॅक्टेरियम लेप्री हे जे रोगकारक आहे याच्यामुळे कुष्ठरोग होतो. प्रश्न क्रमांक 44 आहे की कोणत्या रोगाला हॅन्सन्सचा रोगाशय म्हणतात? तर ह्या कुष्ठरोगाचंच म्हणतात. का म्हणतात? हॅन्सन्स नावाच्या शास्त्रज्ञाने हा याचा हा शोध लावला होता. काय रोगकारकाचा शोध लावला होता, म्हणून ह्या कुष्ठरोगात हॅन्सनचा रोग असं पण म्हणतात. प्रश्न क्रमांक 46 आहे, कुष्ठरोगाचा परिणाम कोणत्या अवयवावरती होतो? तर परिघीय चेतासंस्था असेल, आपली त्वचा असेल, स्नायू असतील, डोळे असतील, अस्थि, वृषण. आपण पाहतो ना की कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीचे हात गळून पडतात, बोटं गळून पडतात, त्यांच्या त्वचावरती असे फोडफोड येतात, बरोबर. ते आपले बाबा आमटे यांनी या संदर्भात खूप मोठं काम केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. प्रश्न क्रमांक 47 बघूयात. कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीच्या स्रावातील लेप्रा जीवाणू किती दिवस जिवंत राहतात? ते स्राव जे असतं कुष्ठरोगाचं ते हातामध्ये, त्यात लेप्रा जीवाणू असतात, बरोबर. तर ते कोरड्या ठिकाणी 9 दिवस जिवंत राहतात, तर ओल्या ठिकाणी 46 दिवस जिवंत राहण्याची त्यांची क्षमता असते. प्रश्न क्रमांक 48 आहे, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? तो 26 जानेवारी किंवा त्याच्या जवळचा रविवार, ह्या दोन्हीपैकी कोणत्या एका दिवशी तो साजरा केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49 आहे, प्रतिबंधक उपाय नसलेल्या कुष्ठरोगासाठी कोणत्या औषधांचा उपयोग केला जातो? आता इथं बघा काय सांगितलं, कुष्ठरोगावरती प्रतिबंधक उपाय नाही आहे, परंतु त्यासाठी तरी औषध वापरले जातात. कोणते? त्याला म्हणतात MTD, multi drug therapy. ही जी उपचार पद्धती आहे ही कुष्ठरोगाच्या संदर्भात वापरली जाते. प्रश्न क्रमांक 50 आहे, एरसिनिया पेस्टिस या रोगकारकामुळे कोणता रोग होतो? तर प्लेग होतो. कोणता? प्लेग, खूप महत्त्वाचा रोग आहे. एरसिनिया पेस्टिस या रोगकारकामुळे प्लेग हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 51 आहे, कोणता रोग व्यक्तीस एकदा झाल्यानंतर आयुष्यात पुन्हा तो रोग होत नाही? तर हा प्लेगच आहे. एकदा जर माणसाला झाला तर तो परत आपल्याला होत नाही. म्हणजे आपण ऐकलेलं आहे की कांजण्या पण एखाद्या व्यक्तीला झाल्या तर त्या पण परत होत नाहीत. पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की 51 नंबरचा प्रश्न काय आहे, प्लेग हा रोग एखाद्या व्यक्तीला झाला तर तो परत त्याला आयुष्यात होत नाही. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. यापुढील लेक्चर लवकरच घेऊन येईल. आपण असे महत्त्वाचे महत्त्वाचे 1000 प्रश्न पाहणार आहोत. पेपर जवळ आला 28 तारखेला, तुम्ही अभ्यास करा. तुम्हाला शुभेच्छा आहेत. चला तर भेटूयात परत पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत गुड बाय.